नौपाडा येथील स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्रामध्ये 18 डिसेंबर रोजी भावनिक आणि उत्साही वातावरण पाहायला मिळाले. परिसरातील लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी करत स्वामी समर्थांकडे किरण नाकती यांना नगरसेवक पद मिळावे अशी सांघिक प्रार्थना केली. यावेळी सुमारे 100हून अधिक महिलांनी उपस्थिती दर्शवली. किरणदादा नगरसेवक व्हा असा ठाम आग्रह धरत आपला पाठिंबा जाहीर केला. लाडक्या बहिणींनी सांगितले की कोणतेही अधिकृत पद नसतानाही किरण नाकती हे दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, आनंदी भगिनी, योग वर्ग, बालसंस्कार वर्ग अशा विविध उपक्रमातून सातत्याने सामाजिक कार्य करत आहेत. विशेषतः कोरोना काळातील संकटामध्ये त्यांनी दिवसरात्र सेवा देत समाजसेवेसाठी मोठं योगदान दिलंय. तर नगरसेवक झाले तर अधिक चांगले कार्य ते करू शकतील असं मत लाडक्या बहिणींनी व्यक्त केलंय. यावेळी किरण नाकती यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के व महायुतीच्या वरिष्ठ मंडळींनी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. जनभावना व लाडक्या बहिणींच्या पाठिंब्याचा आपण नेहमीच आदर करतो असंही त्यांनी यावेळी नमूद केलं.
खरं तर समर्थन आम्ही देणारे कोण आहोत? कारण सरच आम्हाला एवढं देतात. आता फक्त ते आमच्यासाठी धावत होते, आता आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत हेच आम्ही सरांना सांगू. आणि आमचा आवाज, आमचा हक्काचा दादा हा नगरसेवक म्हणून आम्हाला हवा आहे. कारण जी नेहमी सर म्हणतात की रखडलेली कामं होत नाहीत, होत नाहीत, बरीच कामं अशी आहेत जी सर पद नसतानाही करतात. पद आल्यानंतर तर आम्हाला अजून आनंदी आनंदी करून टाकतील, कारण आम्ही आनंदी भगिनी या सरांच्या आहोत. किरण सरांसाठी आम्ही आता थांबायचं नाहीये आम्हाला, आणि किरण सरांनाही थांबायचं नाहीये. त्यांनी आता पुढेच चालायचंय आणि नवनगरसेवक म्हणून आम्हाला नौपाड्याचा चेहरा हाच हवाय, किरण नाकती. कारण काम बोलताय बॉस, कारण सरांचं काम हे सांगायला लागत नाहीये. माझ्यासाठी जो रात्री 2 वाजता फोन उचलतो ना तो खरा सेवक. मी असं म्हणत नाही कोणी काम करत नाही, सगळेच काम करतात, पण रात्री पहिला फोन उचलणारा हा किरण नाकती असतो. आणि रात्री न झोपता, दिवसा न झोपता जो काम करतो तो किरण नाकती असतो. कारण किरण सर हे कधी जात, धर्म, हा पक्ष तो पक्ष हे बघत नाही. माझ्याकडे आलेल्या माणसाचं काम झालं पाहिजे हा त्यांचा हेतू असतो आणि त्याचा ते प्रयत्न पुरेपूर करतात. सर म्हणतात तसे 100 मधली 10 कामं नाही होत, पण तरी त्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. किरण सरांना मी शुभेच्छा देईन आणि आमच्या पूर्ण महिलांतर्फे त्यांना नगरसेवकासाठी मी शुभेच्छा देते. किरण नक्कीच आम्हाला नगरसेवक हवेत. मी सरांना सांगेन या किरण सरांसाठी जेवढं बोलू तेवढं कमी आहे आपल्याला. आता मला वाटतं जास्त बोलण्यापेक्षा काम करायचंय आणि ते आता आम्ही सरांना आश्वासन देतो की आम्ही सगळ्या महिला, त्यांच्या भगिनी त्यांच्या पाठीशी आहोत आणि पूर्ण पदर खोचून, कंबर कोसून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. किरण सर, तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमचा दादा आम्हाला नगरसेवक म्हणून नौपाड्यात हवाच आहे आणि आहे.
आतापर्यंत काम खूप बघण्यासारखं आहे. आतापर्यंत ते आमच्या पाठीशी सतत उभे राहिले. आता त्यांच्या पाठीशी उभे राहणं हे आमचं कर्तव्य आहे.
ते सभागृहात नगरसेवक म्हणून निवडून येणे हे आम्हाला गरजेचे आहे आणि ते निवडून येतील यात काही शंका नाही. त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
त्यांना आम्ही त्यांच्या पाठीशीच आहोत आणि ते खूपच काम करतायत चांगलं आणि त्यासाठी आम्ही त्यांचं अभिनंदन.
मी या प्रभागात राहायला आल्यापासून मी पाहते, दिव्यांग मुलांपासून बालसंस्कार वर्ग असू दे, ज्येष्ठांसाठी असू दे, परत आनंदी भगिनी, योग वर्ग, माझा विठ्ठल माझी माऊली, बालसंस्कार वर्ग असे सरांनी अनेक उपक्रम राबवलेच. परंतु रात्री 11 ते 6 24 तास सगळ्या ह्या प्रभागातल्या लोकांच्यासाठी सेवा करणारे निस्वार्थीपणे हे किरण नाकतीच आहेत. म्हणून आमचा सर्व आनंदी भगिनींचा सरांना नगरसेवक व्हावा यासाठी पाठिंबा आहे.
त्यांनी भरपूर खूप आपली स्वतःची जीवाची पर्वा न करता त्यांनी सर्वांसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, यशस्वी झाले, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.